पुढची बातमी मोठी बातमी. पुण्यातील जमीन व्यवहार प्रकरण गंभीर असून आज मोठा गौप्यस्फोट करणार असल्याचं सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी सांगितलंय. प्रचंड मोठा घोटाळा समोर आणणार असून महसूल मंत्र्यांसोबत बैठक पार पडली असल्याची माहिती anjali damania यांनी दिली आहे. तर ajit pawar यांनी पालकमंत्री पदावरून आणि उपमुख्यमंत्री पदावरून राजीनामा देणं अपेक्षित आहे, अशी मागणी मुंढवा जमीन व्यवहार प्रकरणी anjali damania यांनी केली आहे.
हे पूर्ण प्रकरण किती गंभीर आहे याच्यावर मी एक पत्रकार परिषद उद्या सकाळी 10 वाजता घेणार आहे आणि ह्याच्यात हे पूर्ण प्रकरण नुसतंच रद्द करण्यापुरतं नसून त्याच्यात झालेला प्रचंड मोठा फ्रॉड जो आहे तो महाराष्ट्रापुढे आणणार आहे. दुसरं, आत्ता मी जी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे जी बैठक झाली त्याच्यात मी अशी मागणी केली की मला डिपोज करायचं आहे, ती जी समिती बनवली आहे खरगेंच्या अध्यक्षतेखाली त्याच्यापुढे मला प्रचंड माहिती द्यायची आहे. ते माझ्या उद्याच्या प्रेस कॉन्फरन्सनंतर आपोआपच होईल. हे पालकमंत्रीपद त्यांचं रद्द झालंच पाहिजे, त्यांचं उपमुख्यमंत्री पदाचा सुद्धा त्यांना राजीनामा द्यावा लागेल. जसा त्यांनी जेव्हा सिंचन घोटाळा तो सुद्धा आम्हीच एक्सपोज केला होता तेव्हा अजित पवारांनी संध्याकाळी 5 वाजता राजीनामा दिला होता. का तर निष्पक्षपणे चौकशी व्हावी यासाठी त्यांनी तो जो राजीनामा दिला होता तसाच राजीनामा त्यांच्याकडनं उद्या.